स्थान असलेला पहिल्या हिंदकेसरी मैदान पुसेगाव आणि कोरेगाव ह्या मैदानाला, कोरेगावच्या मैदानाला आज जवळपास ऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि पुसेगावच्या मैदानाला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर गेली चौतीस वर्ष आमच्याबरोबर अखंडितपणे वडकी गावानं जे, जे योगदान बैलगाडी क्षेत्रासाठी आणि बैलगाडी शर्यत सुरू करण्यासाठी दिलेलं आहे ते लाख मोलाचं आहे. त्यांच्या ऋणातून ऋणोत्तराय होण्यासाठी जशा पद्धतीनं आज आम्ही त्यांना हिंदकेसरीचा मान बहाल करतोय, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांच्या वतीनं ज्या मैदानांना हिंदकेसरी घोषित केलेलं आहे ते पुसेगाव, कोरेगाव, जनतेतील जनतेच्या हृदयातील पेडगाव, जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान माळशिरस आणि सांगली जिल्ह्यातील एक मैदान, अशी सर्व मैदानांना इथून पुढं हिंदकेसरी किताब आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं बहाल करणार आहोत, याची घोषणा आज मी या वडकी नगरीत करतोय.
बैलगाडी शर्यती ऐका, एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे की गेले.